शाहूपुरी पोलिसांनी शहरातील दुचाकी चोरी करणाऱ्या कर्नाटकातील एका आरोपीला अटक करून दुचाकी चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आणलेत. सुदीप मारुती गायकवाड असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून चोरीच्या 3 दुचाकी आणि 1 लॅपटॉप असा सुमारे 85 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शुक्रवार पेठ परिसरात राहणाऱ्या सुशील पवार यांची दुचाकी 29 सप्टेंबर रोजी रात्री मध्यवर्ती बसस्थानक परिसरातून चोरीला गेली होती. या प्रकरणी पवार यांच्या फिर्यादीवरून शाहूपुरी पोलिसात अज्ञात विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना मूळच्या कर्नाटकातील सध्या टाकाळा परिसरात राहणाऱ्या सुदीप मारुती गायकवाड याला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून शाहूपुरी जुना राजवाडा आणि शिरोली MIDC police ठाण्याच्या हद्दीतील दुचाकी चोरीचे 3 गुन्हे उघडकीला आणत चोरीच्या 3 दुचाकी आणि 1 लॅपटॉप असा सुमारे 85 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आकाश जाधव, अंमलदार मिलिंद बांगर, बाबा ढाकणे, सुशील गायकवाड, सनीराज पाटील, अमोल पाटील, राहुल पाटील, कृष्णा पाटील, भैरू माने, दयानंद पाटील, रवी आंबेकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला.